नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, तर सातत्यानं भेडसावणारी एक गोष्ट किंवा सातत्यानं भेडसावणाऱ्या एप्रिल छाटणीला शेवटच्या टप्प्यात आल्यानंतर किंवा आपण खोडा काढायला चालू केल्यानंतर काही गोष्टी आपल्याला अशा जाणवत असतात की काही झाडाच्या झाडं काही प्रॉब्लेमॅटिक होत असतात. त्याचं आता एक तुम्हाला इथं द्राक्ष बागेत आल्यानंतर मी एक तुम्हाला सांगायचं किंवा काही लोकांच्याकडनं मी त्या गोष्टीचं सजेशन घेतलं. मला पण म्हणजे जेवढं माहिती आहे तेवढं मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतोय. हे जर पान बघितलं तर हे पान काय झालंय, एकदम असं पिवळसर पडून कडनी वाळल्यासारखं व्हायला लागलंय. हो का, हे आता परत असं गोळा होऊन साधारण पिवळसर पडलंय आणि हे पान एकदम असं गोळा झालंय. तर हे असं होतंय आणि ह्याच्यानंतर काय होतंय की ह्याच्यामध्ये असं करपायला चालू होतंय आणि असं काय होतंय, पूर्ण झाड असं होतंय. मग आता इथं जर बघितलं तर हे अशी परिस्थिती होत्या. मग ह्याच्यासाठी हे काय झालंय किंवा ह्याला काय काय करायचं? मग माणसं विविध औषधं सांगत बसत्या, खतं सोडा, पोटॅश सोडा, हे सोडा, ते सोडा. होय, सगळं खरं आहे, पण हे झालंय कशामुळं हे फारसं आपल्याला माहिती नसतंय ना. आपण काय करत असतोय, वारेमाप खर्च करत असतोय. मग हे वारेमाप खर्च करायचा का? सगळ्यात पहिल्यांदा काय झालंय बरं, आपल्या बागेत बघितलं तर ठराविक ठराविक कुठं तरी एखादं झाड असतंय आणि का जर आता जर ह्याला एखादं फडकं वगैरे जर बांधून ठेवलं तर पुढच्या वर्षी तुम्हाला ह्याच झाडावर आपल्याला असं दिसणार. मग मी असे काही ठराविक वेगवेगळे वेगवेगळे प्रयोग केलते. मग त्यात काही ठिकाणाला मी फक्त DAP टाकून बघितलं, काही ठिकाणाला नुसतं मॅग्नेशियम टाकून बघितलं, काही ठिकाणाला पोटॅशियम सोनाईट टाकून बघितलं, काही ठिकाणाला 0-0-50 टाकून बघितलं. तर अशा पद्धतीने वेगवेगळे वेगवेगळे मी प्रयोग करत आलो. मग नंतर जे पानदेठ अनालिसिस करतात त्यांना थोडंसं मी विचारून घेतलं तर ते काय म्हटले की हे सोडियमची टॉक्सिसिटी आहे. तर ही सोडियमची टॉक्सिसिटी काय, तर हे आपल्या जमिनीतनं ओढलं जात आहे सोडियम, किंवा आपण ड्रीपमधनं पाणी सोडतोय, पाणी खराब असणं वगैरे ह्याच्या माध्यमातून हे होऊ शकतंय. मग ह्याच्यासाठी पर्याय काय तर आता DAP हे सांगितल्यानंतर तुम्हाला पटणार नाही, पण मी माझ्या बागेत स्वतःच्या मी DAPचा प्रयोग केलता. एक मूठ DAP टाकलेली आणखीन ते झाडाखाली मुजवलेली. तिथं मला माझ्या बागेत स्वतःच्या अनुभव आलता की त्याचं थोड्याफार प्रमाणात रिकव्हर झालतं. आणि त्याच्यानंतर पुढं मी आणखीन थोडंसं सल्लामसलत केल्यानंतर असं एक सांगितलं की आपण जे औषधं फवारण्या करत असतोय त्याला काय करायचं की जे फुलविक ॲसिड आहे ते फुलविक ॲसिड 100 लिटरला आपण ज्यावेळेला औषध मिसळणार आहे त्याच्या आधी 100 लिटरला साधारण 25 ते 30 ग्रॅम फुलविक ॲसिड टाकायचं आणि सर्वसाधारण औषध फवारणी करायची. पाणी खराब असलं तर शक्यतो औषध फवारण्या टाळा, नाहीतर ह्याचं प्रमाण आणखी थोडंसं वाढलं जातंय. खराब पाणी फवारायचं नाही, गोडं पाणी असणारच फवारायचं. मग फुलविक ॲसिड 100 लिटरला 30 ग्रॅम टाकून आपल्या बागेच्यात जे औषधं फवारायचे आहेत ते फवारून घ्यायचं. जमिनीतनं ऑर्गॅनिक कार्बन वाढवायचं जास्तीत जास्त. आता जे उपाय आहे ते तुम्हाला सांगतो. तर ऑर्गॅनिक कार्बन वाढवून घ्या, पाऊस पडल्यानंतर सल्फ्युरिक ॲसिड सोडून घ्या की जेणेकरून ते जे क्षार वगैरे आहेत ते बॉन्डिंग त्याचं फुटलं जात आहे. खाली कमेंटमध्ये सांगा, का तर बऱ्यापैकी द्राक्ष बागेत हा साधारण 2, 3, 4 वर्षानंतरच्या प्लॉटमध्ये हे दिसायला चालू होत आहे. तर आपण काय करूया, एकमेकाच्या सहकार्यानं आपल्या सर्व द्राक्ष बागायतदारांच्या बागा चांगल्या पिकवायच्या प्रयत्न करूया आणि आपण बागा एप्रिल छाटणीला सुद्धा चांगली गर्भधारणा करून एक नंबर माल आणूया. धन्यवाद.